बारीपाडा येथे सुरू झालेल्या वनभाजी महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी भरड धान्याचे प्रदर्शन व पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या बचत गटाच्या महिलांनी राजगिरा, नागली, मका, सावा, बरटी, कडू कांदा, भादला, मटकी व भात आदी धान्यांसह विविध पाक पदार्थ तयार करून आणले होते. या पदार्थांनी महोत्सवात आलेल्या सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. पर्यटन संचालनालय, maharashtra शासन व जैवविविधता संरक्षण समिती बारीपाडा यांच्या संयुक्त विद्यमाने बारीपाडा येथे वनभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी भरडधान्याचे प्रदर्शन व पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा कृषी अधीक्षक कैलास शिरसाट, कृषी विभागाचे सीताराम चौधरी, देवगिरी कल्याण आश्रमचे चैत्राम पवार, कृषी मंडळ अधिकारी तानाजी सदगीर, प्रकल्प अधिकारी सलोनी दहिते, दिव्या वरुटे, श्वेता नाईक, वर्षा डांगरेकर, महेश केंदळे, गिरीश कोठारी, संदीप मोरे व सरपंच अनिल पवार, उपसरपंच बोधवेल ठिंगळे, डॉक्टर मनीष सूर्यवंशी, उत्तम देशमुख, विजय पवार, राजमल भोये, हिराबाई भोये उपस्थित होते. बारीपाडा येथे शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी श्री धान्याचे स्टॉल लावण्यात आले होते. यामध्ये एकूण पंधरा महिला बचत गटांचा सहभाग होता. प्रत्येक गटाने मिलेट्स पासून बनवलेले विविध पदार्थ, त्यांची पाककृती, चव इत्यादी या ठिकाणी उपलब्ध होते. तसेच भगर काढण्याचे मशीन व त्याचे प्रात्यक्षिक बघावयास मिळाले. बचत गटातील महिलांनी प्रत्येक मिलेटचे अनेक पदार्थ तयार करून या प्रदर्शनामध्ये त्यांची मांडणी केली होती. यामध्ये ज्वारी, बाजरी, नागली, नाचणी, भादला, राजगिरा, कुटकी, वरी, सावा, बरटी, राळा, कडुकंद आदींचा समावेश होता. या वनभाजी महोत्सवामध्ये सहभागी बचत गटाच्या महिलांनी विविध प्रकारच्या धान्यांपासून वेगवेगळे पदार्थ तयार करून आणले होते. यामध्ये भुईपाऊल महिला बचत गटाच्या महिलांनी राजगिरापासून वेगवेगळे तब्बल छत्तीस पदार्थ तयार करून आणल्याने त्यांना प्रथम क्रमांक घोषित करण्यात आला. तसेच द्वितीय क्रमांक नंदनवन महिला बचत गट नागलीचे छत्तीस पदार्थ, तृतीय क्रमांक साई महिला बचत गट मक्याचे छत्तीस पदार्थ, तसेच उत्तेजनार्थ शारदा महिला बचत गट सावाचे वीस पदार्थ, संतोषी माता महिला बचत गट बर्टी वीस पदार्थ यांना गौरवण्यात आले. तर या स्पर्धेचे परीक्षक म्हणून छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर अपर्णा लाहोटी, डॉक्टर प्रणिता कुलकर्णी, दिव्या बरुटे, सलोनी दहिते, रवींद्र आगासे, रामजी बंग, अतुल गरगळे, उल्हास टोपे, अनय फणसळकर यांनी काम पाहिले. या स्पर्धेचे सूत्रसंचालन माधव पवार यांनी केले, तर आभार सरपंच अनिल पवार यांनी मानले. वनभाजी महोत्सवामध्ये पाककलेच्या विविध पदार्थांनी उपस्थित नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. तर हे पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आज अतिशय आनंददायी वातावरणात या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यात <clears throat> आदरणीय चैत्राम भाऊ पवार साहेबांनी गेल्या आता तीस बत्तीस वर्षापासून वनभाजी, रानभाजी आणि आपल्याला या संदर्भात निसर्गाचं जे काही जतन करायचं आहे, जल जंगल असेल, पाणी असेल, या संदर्भात अतिशय भरीव असं काम केलेलं आहे. वनाच्या बाबतीत राज्य शासनाने त्यांचा प्रथम वनभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. त्याबद्दल कृपया सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं.
सगळ्यांनी अतिशय सुंदर केलेलं आहे, म्हणजे कोणामध्येच कुठलीच कमी नव्हती. आणि मिलेट्स ज्याच्यासाठी आपण सगळे इथं आलेलो आहे, ज्याला आताच आपल्या अर्थमंत्री मॅडमांनी, निर्मला सीतारामन मॅडमांनी श्रीधान्य असं म्हणायला लावलं, म्हणजे अन्नापेक्षा जास्त तेच श्रीधान्य, तेच नेमकं आता म्हणजे दुर्मिळ होत चाललेलं आहे. आणि ह्या पर्यटन संचालनाच्या कार्यक्रमातून, पवार सरांच्या माध्यमातून आपल्याला ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते दुर्मिळ पदार्थामध्ये सुद्धा एका पदार्थापासून आपण किती पदार्थ बनवू शकतो हे या कार्यक्रमातून आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर सगळ्यांनी अतिशय सुंदर बनवलेलं होतं, कोणामध्ये कुठलीच कमी आम्ही काढू शकत नव्हतो असं सगळ्यांनी बनवलेलं होतं. आणि परीक्षण आम्ही या याच्यावर केलं की त्यांनी त्या गोष्टीची सजावट कशी केलेली आहे, एका मिलेट, एका श्रीधान्यापासून त्यांनी किती प्रकारचे पदार्थ बनवलेले आहे, त्याची सजावट कशी केलेली आहे, त्याचे जे पोषण व पोषण तत्व आहे त्यांच्याविषयी त्यांनी किती माहिती दिलेली आहे, त्यांनी ते स्वतःच्या शेतात पिकवलेलं आहे का, त्याच्यानंतर किती प्रकारचे त्यांनी पदार्थ बनवलेले आहे.
Yeah.